नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे रिअल सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 14 डिसेंबर 2023. छत्रपती संभाजीनगर आवक 50 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4751 रुपये क्विंटल. कारंजा आवक 3000 क्विंटल, कमीत कमी दर 4575, सर्वसाधारण दर आहे 4755. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4815 रुपये क्विंटल. मानोरा या ठिकाणी आवक 112 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4651, सर्वसाधारण दर आहे 4727 आणि या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे मित्रांनो, जास्तीत जास्त दर आहे 4791 रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी आज आवक 7227 क्विंटल, कमीत कमी दर 4650, सर्वसाधारण दर आहे 4695. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4741 रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणी आवक 926 क्विंटल, कमीत कमी दर 4300, सर्वसाधारण दर 4712. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4850 रुपये क्विंटल. हिंगोली या ठिकाणी आज आवक 650 क्विंटल, कमीत कमी दर 4500, सर्वसाधारण दर आहे 4708. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4917 रुपये क्विंटल. ताटकळस आवक 435 क्विंटल, कमीत कमी दर 4700, सर्वसाधारण दर आहे 4800, जास्तीत जास्त दर आहे 4900 रुपये क्विंटल. या ठिकाणी अकोला आवक 4806 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4105, सर्वसाधारण दर आहे 4500. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4865 रुपये क्विंटल. washim या ठिकाणी आवक 1800 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4725, सर्वसाधारण दर आहे 4750, जास्तीत जास्त दर आहे 4850 रुपये क्विंटल. washim हनसिंग आवक 450 क्विंटल, कमीत कमी दर 4650, सर्वसाधारण दर आहे 4700, जास्तीत जास्त दर आहे 4950 रुपये क्विंटल. पैठण आवक 2 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4650 रुपये क्विंटल. पुढील हिंगोली खानेगाव नाका आवक 302 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4650, सर्वसाधारण दर आहे 4700, जास्तीत जास्त दर आहे 4750 रुपये क्विंटल. त्यानंतर जिंतूर या ठिकाणी आवक 20 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4800 रुपये क्विंटल. मलकापूर आवक 820 क्विंटल, कमीत कमी दर 4355, सर्वसाधारण दर 4655, जास्तीत जास्त दर 4730 रुपये क्विंटल. सावनेर आवक 61 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4495, सर्वसाधारण दर आहे 4675. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4760 रुपये क्विंटल. गेवराई या ठिकाणी आज आवक 55 क्विंटलची आवक मित्रांनो, कमीत कमी 4590, सर्वसाधारण दर आहे 4700, जास्तीत जास्त दर आहे 4770 रुपये क्विंटल. परतूर आवक 18 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4795, सर्वसाधारण दर आहे 4800, जास्तीत जास्त 4850 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा आवक 9 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4703 रुपये क्विंटल. नांदगाव आवक 16 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3900, सर्वसाधारण दर आहे 4850, जास्तीत जास्त 4886 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरगा आवक 22 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4750, जास्तीत जास्त दर आहे 4800 रुपये क्विंटल. त्यानंतर उमरखेड डंकी आवक 230 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4700, सर्वसाधारण दर आहे 4800, जास्तीत जास्त 4900 रुपये क्विंटल. येवला आवक 60 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4600, सर्वसाधारण दर आहे 4775, जास्तीत जास्त 4820 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.